जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोल्हापूर शहरामध्ये विवेकानंद कॉलेज परिसरामध्ये काल बिबट्या दिसला होता. या बिबट्याने एका पोलीस कर्मचाऱ्यावर हल्ला केला. काल रात्रीपासून या बिबट्याची शोध मोहीम सुरू होती. आज दुपारी या बिबट्याला कोल्हापूर पोलिसांनी व वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी पकडला. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
पॅनिक करू नका ना त्याला.
ओरडू नका, ओरडू नका. स्मूथ स्मूथ, एकदम हळू, एकदम हळू, एकदम हळू. त्याला जीव पण जाऊ शकतो, जीव पण जाऊ शकतो. मोकळं सोडा, मोकळं सोडा, सोडा.
जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.